माफ करण्याची कला शिकून घ्या. जर आपण आपल्या एखाद्या मित्र वा कुटुंबातील व्यक्तीवर काही कारणामुळे नाराज असाल तर त्यांना माफ करा आणि त्यांच्याशी बोलू लागा. माफ करण्यात सर्वात मोठी अडचण जी येते ती आहे आपला इगो. आपल्याला असे वाटते की जर आपण जुन्या गोष्टी विसरून एखाद्याशी मैत्री करण्यात पुढाकार घेतला तर त्याहून मोठेपणा दुसरा कोणताही नाही. बर्कले विद्यापीठात केलेला एक शोध असेही सांगतो, माफ न करणाऱ्यांमध्ये तणावाची पातळी जास्त पाहिली गेली आहे. याउलट माफीची भावना ठेवणाऱ्यांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्यही उत्तम राहते. यासाठी सकारात्मक संकल्प घ्या की जुन्या गोष्टी विसरून एखाद्यापुढे मैत्रीचा हात पुढे करा.